संत रोहिदास विकास फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची जयंती व फाउंडेशनचा तृतीय वर्धापन दिन संयुक्त विद्यमाने कुपवाड येथे मोठ्या आनंदात आणि दिमाखदार जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुरेखाताई निवृत्ती दिघे यांनी अध्यक्षपद भूषवले, तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोहन वनखंडे, भाजपा सरचिटणीस महाराष्ट्र राज्य, प्रकाश ढंग, भाजप जिल्हाध्यक्ष वीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक तथा ज्येष्ठ समाजसेवक देसाई अण्णा उपस्थित होते. या कार्यक्रमात आपल्या हलकीच्या परिस्थितीत डगमगून न जाता शिक्षण घेऊन चांगल्या पदावर असणारे 12 माजी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांनी विविध विषयांवर आपल्या समाज बांधवांना मार्गदर्शन केले. पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यात थोडाफार फरक असला तरी पूर्वीही शिक्षण तेवढेच महत्त्वाचे होते जितकं आता महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या मुलांनी शिकले पाहिजे, शिक्षण ही काळाची गरज आहे हेही सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा माननीय सौ सुरेखाताई निवृत्ती दिघे, डॉक्टर युवराज मोरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रुपाली कारंडे, महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष निवृत्ती दिघे, दत्तात्रय पवार, रजनी शिंदे, लक्ष्मण काजले, मराठवाडा विभाग अध्यक्ष इंद्रजित बनसोडे, दिनकर चव्हाण, दिलीप कदम, रामकृष्ण पद्माने, प्रवीण दिघे इत्यादी अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन हे सांगली जिल्हाध्यक्ष दिनकर चव्हाण तसेच महिला प्रदेशाध्यक्ष माननीय सौ कारंडे व महाराष्ट्रीय प्रवक्ता दत्तात्रय पवार यांनी केले होते. तर आभार प्रदर्शन माननीय श्री भरत कांबळे साहेब यांनी केले. तसेच बीरेंद्र थोरात यांचा समाजाच्या वतीने जिल्हा नियोजन समितीवर सदस्यपदी निवड झाल्याने सत्कार करण्यात आला व समाजातील प्रश्नावर चर्चा झाली. समाजातील विकास कामे नक्की मार्गी लावण्याचा थोरात यांनी शब्द दिला आहे.